आज दिनांक 18 रोजी अहमदपूर शहरामध्ये व तालुक्यात मार्फत कोल्हापूर जिल्ह्यातील शिवगड जे गड आहे त्यांचा, त्या गडच्या अतिक्रमणच्या नावावर जे काय नुकसान झालं आहे मुस्लिम समाजचा, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही अहमदपूरकर समजेजण जमा होऊन इथं निवेदन देण्यासाठी आलेलं आहे तहसीलदार साहेबांना. आमचा विषय एवढाच आहे, पुन्हा जाती पातीचा विषय नाही. अतिक्रमणचा विषय होता, ठीक आहे, अतिक्रमण मुक्त व्हावं हे आमची बी मानसिकता आहे, आमचा बी असाच विचार आहे की अतिक्रमण मुक्त व्हावं. पण ज्या जागी अतिक्रमण आहे तिथून 4 किलोमीटर दूर मस्जिद दर्गा हे आहे, तिथं कसलं अतिक्रमण? जुनी निजामकालीन, औरंगजेबकालीन, शिव शिव छत्रपती शिवाजी महाराजकालीन मस्जिद आहे, तिथं जाऊन तोडफोड करण्याचा विचार काय होता? काय हे दंगा पसरण्यासाठी तर नव्हता, हे आमच्या विचारात आहे. अल्पसंख्याक समाज एकदम भिवून जगणारा समाज झालाय आताची परिस्थितीमध्ये. आम्ही विचार करत होतो युपीमध्ये आणि बिहारमध्ये, छत्तीसगडमध्ये, राजस्थानमध्ये हे कसली घटना घडत असेल मुस्लिम समाजाविरोधात, पण ही घटना महाराष्ट्रामध्ये बी घडायला लागली आहे. हे निंदनीय आहे गोष्ट, कारण की अतिक्रमण एका जागी आणि दहशत निर्माण करायचं एका जागी. आता 4 किलोमीटर लांब कशाचं अतिक्रमण आलं? समजा गावचं गाव खुल्ला झाला तिथं. मुस्लिम समाजाचे लोक बघून, नावा बघून, त्यांच्या घरे बघून, झेंडे बघून तिथं जाऊन हल्ला करतात. हे नामर्दपणा तुमचा, असले हरामखोरपणा करताव का तुम्ही मुस्लिम समाजासोबत? हे आम्ही आताही आम्ही बर्दाश्त करून घेणार नाही. असलाही अन्याय आम्ही बिलकुल बर्दाश्त करून घेणार नाही. आम्ही विचार करत होतो युपी बिहारचा, महाराष्ट्रामध्ये बी असं घडून आले. दिनांक 14 तारीखची तुम्ही युट्यूबवर, न्यूजवर बघा, कसली घटना आहे. अंगात अंगात शरीरात काटे येण्यासारखी घटना आहे. काही लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, कुणाचे टांग पाय तलवारीनं हमला केलेला आहे. मस्जिदीमध्ये पवित्र कुराण आमची, त्याला जाळण्याचं प्रकरण केलेलं आहे तिथं. का अशी घटना राजांना कळू नये का? संभाजी राजांनी मिटिंग घेतात का ती अतिक्रमणासाठी? मग प्रशासन कशाला लावले? मग कायदा हातात घ्यायचं होता, सांगायचं होतं. आम्ही बी इथून जात होतो, तिथं मरत होतो, काहीतरी एखाद्याला मारत होतो, पण असली भूमिका निभावून 2000 पब्लिक जमा करून तिथं अतिक्रमणच्या जागी त्यानं कशासाठी गेले तिथं? काय कारण होता त्यांचा तिथं जायचं?
का आम्ही दबलेले आहोत म्हणून एवढा दाबायचं राहते का? पण आम्ही आता दबणार नाही. कोणताही प्रकरण काय बी होऊ द्या, मुस्लिम समाजासाठी आम्ही बिलकुल आवाज उठवणार आहे, रस्त्यावर येणार आहे. एखादे दोन आमचे शहीद झाले तर झाले, पण आम्ही हे लढाई सोडणार नाही. प्रकरण जर बघितले आपण, लहान लहान मुले, बायक, छेडछाड, विनयभंग, काय काय प्रकरण झालं तिथं. अचानक गावामध्ये 2000 पब्लिक घुसल, कोण राहणार गावात? कशाची तयारी आली त्यांची? जे जे जंगलामध्ये पळून गेले ते वाचले, ज्याला जे जे सापडले त्यांना मेले तिथं. काय प्रकरण आहे? संभाजी राजांनी ह्याच्यावर विचार करावा. शाहू महाराजांनी समजे मुसलमानांनी मतदान टाकले, खासदार बनवले त्यांना, त्यांचा मुलगा आहे ते, त्यांना विचारायचं होतं हे प्रकरण कशाचं आहे? अतिक्रमणच्या नावाखाली मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं होतं का? का इथं अतिक्रमण नाही का अहमदपूरमध्ये? प्रशासन येते, नगरपालिकेचे कर्मचारी येते, त्यांचं त्यांना अतिक्रमण उठीते जाते. दुसऱ्याचं काय काम आहे तिथं जायला? आम्हाला हे विचारायचं आहे की 2000 पब्लिक कोण बोलिल आहे, कशासाठी बोलिल आहे, त्याची समधी चौकशी पाहिजे आम्हाला. आणि जे बी दोषी राहू द्या, राजे राहू द्या, कोणी बी राहू द्या, त्यांच्यावर कडक कारवाई करा. हे आंदोलन इथं थांबणार नाही. हे फक्त निवेदन दिलेलं आहे. आम्ही गाव बंद करू, रस्ता रोको, काय बी करू, किती गुन्हा, किती केसेस गव्हर्नमेंट आमच्यावर करते करू द्या. आजचे बी ते आम्ही निवेदन दिले, हे समजा अहमदपूरकरांचं तर्फे निवेदन आहे. कुठवर यांचा आम्ही जुल्म आणि हे सितम आम्ही सहमत बसत राहतो का? एक दोन मरायचं, खपायचं, गव्हर्नमेंट झोपायचं सोंग घेत आहे. झोपणाऱ्याला उठवायचं चांगलं राहत आहे, उठू शकतो आपण, पण सोंग घेणारे लोकांना आपण उठू शकत नाही. सरकारला उठवण्याचं आम्ही काम करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये 4-8 दिवसात जर कारवाई झाली नाही, जे षडयंत्र रचले त्याच्यावर कारवाई पाहिजे. पुण्यामध्ये मीटिंग कोण घेतला, मॉब कोणी जमिलं, त्याच्यावर आम्हाला कारवाई पाहिजे. यासाठी आम्ही इथं आलेलो होतो आणि आमची एवढी मागणी सरकारकडे आहे.